हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा देवकर आणि आपण आज आलो झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत एक सुंदर अभिनेत्री आहे मीनाक्षी. कशी आहे सर्व?
मी एकदम मस्त आणि आज तर खुश. <laughs>
आज नॉमिनेशन मिळालंय तुला, खुशी दुगणी झालेली आहे याचा अर्थ.
खूप जास्त.
आज इतकी सुंदर नटून आली आहे, त्याच्यासाठी तू आउटफिट्स बद्दल काय सांगशील आता?
ॲक्च्युली माझं डिसायडेड नव्हतं काहीच कालपर्यंत, काल रात्रीपर्यंत इवन. आणि माझी एक फ्रेंड आहे, तिला मग मी सांगितली, आयडिया दिली की मला इयर कफ हवेत, जरा गॉडी काहीतरी वेगळं ज्वेलरीमधनं आपण एलिमेंट काहीतरी ॲड करूया असं ठरलं. मग तिने रात्री 1-1:30 वाजेपर्यंत ते बनवले इयर कफ. सकाळी मी पोर्टर केले सकाळी 7 वाजता. तर माझी इथपर्यंत पोहोचण्याची जी मेहनत आहे, तुमचे सगळ्यांचं ॲप्रिशिएशन पाहून असं वाटतं की सफल झाली आहे. सो मला असं वाटतं की छान दिसतंय, काहीतरी वेगळं दिसतंय. मी अजून पाहिलं नाहीये कारण घाईघाईत रेडी झाली आणि इथे आली आहे.
पण खूप सुंदर दिसते. ते इयरिंग्स बद्दल काय सांगते? ते खूप सुंदर काहीतरी डिफरंट असं करण्याचा प्रयत्न केलास.
येस, तेच. मला नेहमी लुक करताना असं वाटतं की काहीतरी एक खास एलिमेंट आपण ॲड करावा. कॉस्ट्युम तर असतंच ऑफकोर्स, पण त्यातही काही एक वेगळा एलिमेंट ॲड करता येईल का याच्यावर माझा भर असतो. आणि यावेळी मला असं वाटलं की एअर कफवर आपण थोडासा भर घालूया. आणि मग मैत्रिणीला मी रात्री सांगितलं, मग तिने मगाशी सांगितलं तसं 1-1:30-2 पर्यंत तिने ते रेडी केलं, कस्टमाइज केलं कलर आणि हे सगळं. आणि सकाळी 7 वाजता मी उठून पोर्टर केलं. ती असते नवी मुंबईत, मग ते सगळी धावपळ, ते आलं मला 11 पर्यंत, इथे 12चा कॉल टाईम होता. सो अशी मेजर धावपळ झाली, पण वर्थ it आहे असं वाटतंय आता.
खूप सुंदर आहे. आपण लगेच क्विक एक गेम खेळूया, this or that. Kajal की आयलाइनर?
लायनर.
लिपस्टिक की lip gloss?
Lipstick.
Matte look की glossy look?
Both.
Powder blush की tint?
Powder blush.
High ponytail की open hairs?
High ponytail.
Straight hair की curly hairs?
Curly hairs.
Heavy makeup और no makeup?
No makeup.
Nail polish की nail art?
Nail art.
Perfume की body mist?
Perfume.
Traditional gajra की modern hair?
Both.
Smoky eyes की natural?
Smoky eyes.
Gold jewellery की silver jewellery?
Gold.
Bold red lipstick की nude lipstick?
Nude lipstick.
Spa day की home remedies?
Spa.
Lip tint की lip balm?
Lip balm.
Thank you so much Meenakshi, खूप सुंदर दिसतेस आणि रेड कार्पेट हे एन्जॉय कर तुझं.
Thank you, thank you so much.